का श्री Swami Samarth. जी स्त्री श्रावण महिन्यात असा एक मिठाचा दिवा लावते तिचे घर पैशाने भरते. असा मिठाचा दिवा तुमच्या आयुष्याचे सोने करेल. 1. गुप्तपणे लावा मिठाचा असा दिवा. एक दिवा जो श्रीमंती तुमच्या पायाशी आणेल. 2. पैसा खेचणारा हा दिवा तुम्हाला करोडपती बनवेल. फक्त कोणालाही न सांगता हा उपाय करा. तुमच्या घरात नशिबाची दारे उघडण्यासाठी एक असा उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यानंतर जे घडते ते ऐकून तुमचा श्वास थांबेल. पैसा येणं, समृद्धी मिळणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे शक्य होतं. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ, कोणत्या दिशेला आणि कोणता मंत्र म्हणायचा, आज आपण उलगडणार आहोत श्रावण महिन्यातील एक गुप्त अद्भुत सिद्ध उपाय जो तुमचं नशीबच बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मिठाचा दिवा म्हणजे काय? मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सेंधव लवण वापरून केलेला दिवा, ज्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकारचा ऊर्जेचा ज्योत असतो. हजारो वर्षापूर्वी तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर स्त्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आले आहे. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तीला जागृत करणारा दिवा. का फक्त श्रावण महिन्यात याचा प्रभाव प्रचंड असतो? श्रावण महिना म्हणजे देवांचे उत्सर्जन कालखंड. शिव शक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम काळ मानला जातो. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार घडतो.
मिठाचा दिवा कसा तयार करायचा, संपूर्ण कृती. साहित्य: शुद्ध सेंधव मीठ 1 वाटी, पितळ किंवा मातीचा दिवा, तूप किंवा तेल किंवा गाईचं तूप, कापूस, कापूर, एक लहान चमचा गोमूत्र. दिवा तयार करण्याची पद्धत. एका दिव्यात सेंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वाट ठेवा, त्यात थोडंसं तूप टाका. जर कपूर असेल म्हणजेच कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या किंवा पितळाच्या प्लेटमध्ये ठेवा. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी, पण विशेषतः श्रावण महिन्यातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशीब दरवाजे फोडून घरात येतं. दिवा लावताना कोणती दिशा आणि वेळ? वेळ सूर्योदयानंतर ब्रह्ममुहूर्तात किंवा सकाळी 6 ते 7:30 दरम्यान. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून दिवा लावा. ठिकाण देवघरात किंवा घराच्या मुख्य दाराजवळ आतल्या बाजूला तुम्ही हा दिवा लावू शकता. दिवा लावताना म्हणावा हा मंत्र. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावे. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय, ओम धनदाय नमः. एकाच दिव्यात हे 3 मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय बदल घडवतो? घरातील दारिद्र्य दूर होतं. पैसा अडकलेला असेल तर तो परत येतो. नकारात्मक ऊर्जा जळून खाक होते. लक्ष्मी स्थिर होते. कामधंद्यात यश येऊ लागतं. मन शांत होतं. घरात वादविवाद मिटतात. अचानक धनलाभाचे संकेत मिळतात.
कर्ज उतरण्यास सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि समृद्धी येऊ लागते. स्वप्नातही सकारात्मक संकेत मिळू शकतात. गुप्त संकेत हे लक्षात ठेवा. दिवा विझू नये किंवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळाला. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती नष्ट होऊ लागली असं समजून जा. कोणती 5 चूक करू नका. 1. मिठाच्या दिव्यात साधं मीठ वापरू नका, फक्त सेंधव मीठच वापरावे. दुसरा, दिवा शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये लावू नये. तिसरा उपाय आहे, दिवा लावताना चपला पायात घालू नयेत. चौथा उपाय आहे, स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात हा उपाय करू नये. 5. दिवा लावून त्याच जागी बसून मोबाईल, टीव्ही पाहू नका. तो काळ ध्यानासाठी वापरा. दिव्याचे परिणाम सत्यकथा. एका गृहिणीची गोष्ट. ती बँकेत काम करत होती. सतत अडचणी, वाद, पैसा हातातून निसटायचा. एक वृद्ध साधू, तिने हा उपाय सांगितला. तिने श्रावणात प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली. 3 आठवड्यात तिचं प्रमोशन झालं, घरातील कर्ज मिटलं आणि घरात शांतता आली. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कुणासाठी नाहीत जे श्रद्धाहीन आहेत, जे गोंधळ, मस्ती किंवा अजागतिपणाने, अज्ञानपणाने करत असतील तर हा उपाय करतात. जे केवळ हौस म्हणून हे करत असतील त्यांना काही लाभ मिळणार नाही. विशेष दिवशी विशेष फळ. जर श्रावण सोमवार हा पौर्णिमेच्या आसपास आला असेल तर त्या दिवशी मिठाचा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचं पुण्य मिळतं. मित्रांनो, आयुष्यात असे अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करूनही प्रगती करत नाही, कारण आपण ऊर्जेचे दरवाजे उघडलेलेच नसतात. आज आपण पाहिलं की फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचं नशीब बदलू शकतो.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचं आयुष्य बदलते तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण बदल फक्त आपल्या वाटेला नसतो, संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीचा असतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.